भडगाव शेतकरी सहकारी संघाच्या सूत्रे शिवसेनेचे भैया साहेब पाटील यांनी स्वीकारली भडगाव शेतकरी सहकारी संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष भैया साहेब पाटील यांनी अध्यक्षपदाचा पदभार घेण्यापूर्वी आपल्या निवासस्थानी सर्वप्रथम आई आशीर्वाद घेऊन तसे श्रद्धास्थान असलेल्या श्री साईबाबा यांच्या चरणी नतमस्तक झाले व नवनियुक्त शेतकरी सहकारी संघाच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली आहेत पासरा बडगाव विधानसभा मतदार संघाचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नुकत्याच झालेल्या भडगाव शेतकरी सहकारी संघ अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे भैयासाहेब पाटील यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली असून त्यांनी शेतकरी सहकारी संघाच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून खते बियाणे औषधी याचा पुरवठा मुबलक प्रमाणात करणार असून कुठल्याही शेतकऱ्याला यापासून वंचित राहू देणार नाही यासाठी दक्षता घेणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले भडगाव शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न त्वरित मार्गे कसे लावता येईल यासाठी प्रयत्न करणार असून पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाने तसेच शेतकरी सहकारी संघाचे उपाध्यक्ष व सर्व संचालक मंडळांच्या सहकार्याने शेतकरी सहकारी संघाचे कामकाज चांगल्या पद्धतीने करणार असल्याचे यावेळी नवनियुक्त अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांनी बोलताना सांगितले ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार भडगाव कालच आपल्या भडगाव तालुका शेतकरी सहकारी संघाच्या प्रेसिडेंट म्हणून माझी नियुक्त झाली मनापासून मी सर्व संचालकांचे सर्व शेतकरी सभासदांचे मनापासून आभार मानतो तसेच आमचे कार्यसम्राट आमदार आदरणीय एकेश्वर पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आमचं पॅनल निवडून आलं आहे त्या पॅनलच्या सर्व संचालकांना सगळ्यांना विश्वास देऊन आप्पासाहेबांनी जे जे वेळोवेळी शब्द दिलेत त्या त्या पद्धतीने आमच्या सगळ्यांना तो काही कार्यकाळ कार्यकारला आहे त्या पद्धतीने सगळ्यांनी वेळेवर जी काही प्रक्रिया आहे राजीनामा नवीन त्या वगैरे या सगळ्या आप्पासाहेबांनी नंतर आली वेळोवेळी सगळ्यांनी केल्या त्यामुळे आपल्या सगळ्या संचालकांचे मनापासून मी पुनश्च आभार मानतो आणि आदरणीय कार्यसम्राट आमदार आप्पासाहेबांनी ज्या काही आपल्या सूचना केल्या आहेत चेअरमन निवडीनंतर ते तर त्या सूचनाचं तंत्र पालन करून एक चांगलं काम एक आदर्श काम आप्पासाहेबांना अभिमान वाटेल आणि शेतकऱ्यांना देखील अभिमान वाटेल असं चांगलं काम आमच्या शेतकी संघामार्फत आम्ही निश्चितच करू हे आपल्याला गुही देतो आणि शेतकऱ्यांसाठी जे काही आमचे पाचोरा मार्केटला अडद दुकान आहे भडगाव शेतकी संघाचं रासायनिक खते बी बियाणे वडगावला रासायनिक खतांचं केंद्र उपलब्ध झालेलं आहे त्या ठिकाणी आप्पासाहेबांनी त्या दिवशी सूचित केलं आहे की आपण कुठल्याही शेतकऱ्यांना रासायनिक खते बी बियाणे कुठल्याही संदर्भात काही असेल पेस्टिसाईड असतील कुठल्याही शेतकऱ्यांना कमी पडणार नाही त्यासाठी आपण वरिष्ठांशी बोलून शेतकी संघाला जेवढा जास्त कोठा मिळवता येईल तेवढा आपण मिळून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपल्या शेतकी संघाचा माल कोचवायला बांधील राहू आणि त्या पद्धतीने आमचे मॅनेजर आदरणीय सुरेश आबा पाटील हे देखील कार्यतत्पर आहेत त्यांनी देखील चांगलं कामकाज मागच्या काळात बघितलं आताही ते कामकाज चांगलं करत आहेत आणि हे सगळं आमचं संचालक मंडळ आदरणीय आप्पासाहेबांतृत्व खाली चांगलं काम करण्याचं आम्ही एक पंधरा वर्षापासून जवळपास आपला पायंडा आहे की चांगलं काम करत आहोत शेतकी संघ आज जळगाव जिल्ह्यातला आपला शेतकी संघ आज एक नंबर स्थानावर काम करत आहोत आणि चांगलं उत्पन्न आहे नवीन नवीन काहीतरी संकल्पना आपल्याला सुचवल्या आहेत हे उदाहरणार्थ पाचोराज एक आपलं आडत दुकान आहे मार्केटला तसंच एक भडगावला सब मार्केट आहे त्या ठिकाणी देखील आडत दुकान सुरू करण्याच्या सूचना आपण केल्या आहेत त्या सूचनेनुसार येत्या गाड्यात लवकरच आम्ही शेतकऱ्यांसाठी एक आडत दुकानाचा भडगाव येथे शुभारंभ करून त्या ठिकाणीसुद्धा भडगाव तालुक्याचा शेतकरी जो काही शेतकरी चाळीसगाव पारोडा वगैरे या ठिकाणी मार्केटमध्ये माल विकण्यासाठी जातात त्यांना खर्च जास्त येतो त्यांना पाच वेळा जावं लागतं त्यांचा तो, तो खर्च कमी व्हावा आणि त्यांना जागेवरच आपल्याला त्या आप माल भावामध्ये माल विक्री के व्हावा अशा दृष्टीकोनं आप्पासाहेबांची जी संकल्पना आहे त्यानुसार आम्ही लवकरच केंद्र सुरू करणार आहोत त्या ठिकाणी सगळ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा सगळा जे काही माल आहे तो अडक दुकानांच्या माध्यमातून सर्व माल चांगल्या भावामध्ये खरेदी केला जाईल हे देखील एक चांगलं काम आपलं करण्याचं उद्दिष्ट आहे दुसरं महत्त्वाचं म्हणजे जवळपास सात ते आठ वर्षापासून आदरणीय किशोर आप्पा यांचं आप्पासाहेबांचं सा विजन आहे की या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठीच हे करत असलो माल खरेदी वगैरे रासायनिक खते हे करत असताना शेतकऱ्याला काही उद्योग व्यवसाय मिळावा या दृष्टीकोन आपला शेतकरी शेतकी संघाची बऱ्यापैकी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल काही काही नवीन नवीन काही नाविन्यपूर्ण काही स्किल डेव्हलपमेंटचं काही याच्या माध्यमातून काही करता येईल थ्या थ्या त्या संदर्भात असं काही संकुल वगैरे हे करून त्या ठिकाणी गाडी तयार करायचे त्या ठिकाणी बेरोजगारांना एक उद्योग निर्माण होईल अशा तत्त्वावर बिवटी तत्वावर वगैरे अशा त्या पद्धतीने त्यांना देऊन त्यांना रोजगार निर्माण करण्याचं काम आगामी काळात करण्याचा आपांचा आप संकल्प जो आहे तो पूर्ण करण्याचं निश्चित आम्ही काम करू आणि आमच्यासोबत सर्व संचालक मंडळ देखील आम्हाला त्या ठाठ ठिकाणी सर्व संचालक मंडळ एकत्र येऊन सगळेजण एका वि एक विचाराने एका विचाराने एक सोबत सगळे जाऊन सोबत राहून चांगल्या पद्धतीने काम करण्याचा निश्चित ठेवू आणि तसंच बँकेचा अर्थसहाय्यासाठी आमचे माझे चर्मन आदरणीय नानासाहेब प्रतापरावजी पाटील यांचं देखील मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी आहेच आणि आप्पा देखील बँकेत तयार असल्यामुळे फंडिंगच्या संदर्भात दे देखील आप्पांची मदत घेऊन नानासाहेबांची मदत घेऊन चांगले संकुल बांधून एक चांगला शेतकरी संघ आदर्श शेतकरी संघ जिल्ह्यामधला निर्माण करण्याचं काम येत्या काळात मला आम्हाला सगळ्यांना करायचं आहे हेच आपल्याला सांगतो आणि थांबतो जय जय